नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेले सात हजार दोनशे क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेले सात हजार क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी अवकालेले चारशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही चार हजार एकावन्न रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली नऊ हजार नव्याण्णव क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार वीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेले एक हजार पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार तीनशे बत्तीस रुपये क्विंटल.